कुमसाडीमध्ये बिरसा मुंडा, राघोजी भांगरे व देवाजी राऊत जयंतीनिमित्त भव्य सांस्कृतिक महोत्सव. कळवण तालुक्यातील कुमसाडी येथे 22 व 23 नोव्हेंबर 2025 रोजी भगवान बिरसा मुंडा, क्रांतिकारक राघोजी भांगरे व देवाजी राऊत यांच्या जयंतीनिमित्त 2 दिवसीय भव्य सांस्कृतिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. आदिवासी परंपरा, इतिहास आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या या कार्यक्रमाला ग्रामस्थांसह हजारोंच्या संख्येने उपस्थिती लाभली. कार्यक्रमात विविध लोककला, नृत्य प्रकार, सांस्कृतिक स्पर्धा आणि कलाविष्कारांचे सादरीकरण झाले. स्पर्धकांना दोन गटांमध्ये विभागून विजेत्यांना आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. या सोहळ्यात माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार यांना रावण फाउंडेशन व पेठ क्रिकेट असोसिएशनतर्फे आदिवासी लोकनेत्या या सन्मानचिन्हाने गौरवण्यात आले. तसेच तीन आदिवासी लोकनृत्य पथकांना विशेष पुरस्कार जाहीर करण्यात येत मानपत्र प्रदान करण्यात आले. कुमसाडी ग्रामस्थांच्या सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक योगदानाचाही विशेष गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी सीताराम झिरवळ, आमदार नितीन पवार, आमदार मंजुळाताई गावित, आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार धनराज महाले, माजी जिप अध्यक्षा जयश्रीताई पवार, भारतीताई भोये, सामाजिक कार्यकर्ते सोनीराम गायकवाड तसेच सरपंच रघुनाथ महाजन आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. नंदुरबार, धुळे, नाशिक व गुजरातमधील कलाकारांनी उत्साहात सहभाग नोंदवून कार्यक्रमाला राज्यस्तरीय स्वरूप प्राप्त झाले. कुमसाडी ग्रामस्थ मित्रमंडळ व स्थानिक स्वयंसेवकांच्या सक्रिय सहभागामुळे संपूर्ण महोत्सव शिस्तबद्ध, उत्साहपूर्ण व संस्मरणीय ठरला. आदिवासी समाजाच्या वारसाचा गौरव करणारा हा भव्य सांस्कृतिक सोहळा कुमसाडी गावासाठी ऐतिहासिक ठरल्याचे.